राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या विधानामुळं चर्चेला उधाण आलंय. आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी ते पत्नीसमवेत पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या संत रूपनाथ महाराजांच्या पालखीचे अकोल्यातील त्यांच्या निवासस्थानी पारंपरिक पद्धतीने स्वागत करत होते. यावेळी त्यांनी फुगडी घालत आणि अभंग गात आपल्या वारकरी भक्तिभावाची झलक दाखवली. पण त्याचबरोबर त्यांनी केलेल्या एका राजकीय विधानानं उपस्थितांचे आणि नंतर संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतलं. नेमकं मिटकरी म्हणाले काय, त्यांच्या भाषेचा किंवा बोलण्याचा आरोप काय होता, तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. या सोहळ्यात मिटकरी यांनी स्पष्ट शब्दात विठ्ठलाच्या चरणी साकडं घालतो की अजितदादा पवार यांना राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची संधी लवकर मिळो अशी प्रार्थना त्यांनी केली. धार्मिक संदर्भात केलेलं हे राजकीय विधान अनेकांना धक्कादायक वाटलं, कारण ajit pawar सध्या उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी पार पाडत असले तरी महायुतीतील अंतर्गत घडामोडींमध्ये मुख्यमंत्रीपदाचा प्रश्न सतत गाजतोय. अशा स्थितीत मिटकरी यांचं हे वक्तव्य म्हणजे एक प्रकारे नव्या राजकीय समीकरणांची चाहूल असल्याचं भासू लागत आहे. ही पहिलीच वेळ नाही की अमोल मिटकरी यांनी अजित पवारांच्या बाजूने खुले समर्थन केलंय. पूर्वी त्यांनी वेळोवेळी त्यांच्या नेतृत्वाचं समर्थन केलंय, त्यांचं मुख्यमंत्रीपदासाठी नाव पुढे केलंय. मात्र यावेळी धार्मिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारे मुख्यमंत्रीपदाचं साकडं घालणं हे राजकीय संकेतापेक्षा पुढे जाऊन महायुतीतील अंतर्गत समीकरणांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचं तज्ज्ञ मानत आहेत. मुख्यमंत्रीपदाचं साकडं घालताच मिटकरी यांनी दुसऱ्या बाजूला भाजपचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांस्कृतिक आणि चित्रपट विभागाचे प्रदेशाध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी सोशल मीडियावर शेलार यांच्यावर नाराजी व्यक्त करत म्हटलं होतं की शेलार गेले 3 महिने भेटीचा वेळ देत नाहीत. यावर मिटकरी यांनी प्रतिक्रिया देत त्यांनी देखील आपल्यालाही अशाच प्रकारचा अनुभवाला सामोरं जावं लागलं असल्याचं सांगत काही ठराविक सेलिब्रिटींनाच महिन्यातून 3दा भेटणारे शेलार मात्र मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी वेळ देत नाहीत, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला. त्यांच्या या विधानामुळं महायुतीतील भाजप आणि मित्रपक्षांच्या संबंधातील तणाव पुन्हा उफाळून आलाय. येत्या पावसाळी अधिवेशनात शेलारांना याबाबत आपण थेट प्रश्न विचारणार असल्याचंही मिटकरी यांनी स्पष्टपणे सांगितलं. यामुळे आगामी अधिवेशनात शेलारांविरुद्ध आवाज उठवण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमोल मिटकरी यांनी एकीकडे महायुतीतील मित्रपक्षांचे प्रश्न उपस्थित केले, तिथे दुसरीकडे शिवसेनेचा पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने दोन्ही शिवसेनांना शुभेच्छा दिल्या.
मात्र ठाकरे गटाला उद्देशून त्यांनी विशेष स्तुतीपर भाषा वापरली. प्रबोधनकार ठाकरेंचा नातू आणि बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंबद्दल आपुलकी आणि आदर आहे, असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाबाबत सकारात्मक भूमिका मांडली. त्यांना आणखीन बळ मिळावं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळावी अशा शुभेच्छाही मिटकरी यांनी ठाकरे गटाला दिल्यात. हे विधान म्हणजे अमोल मिटकरी यांची राजकीय चातुर्याची झलक होती, कारण एकीकडे त्यांनी महायुतीतील अंतर्गत त्रास मांडला तर दुसरीकडे विरोधी पक्षातील नेत्यांवर कौतुकाची थाप मारून स्वतःला मध्यवर्तीय राजकीय भूमिकेत नेऊन ठेवलं. मिटकरी यांच्या या तिहेरी भूमिकेमुळे अजित पवारांसाठी मुख्यमंत्रीपदाचं साकडं, शेलारांवर नाराजी आणि उद्धव ठाकरेंवर स्तुती हे पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. त्यांच्या या वक्तव्यामुळं महायुतीतील अंतर्गत दबाव आणि विरोधकांची असलेल्या सौजन्यपूर्ण नातं दोन्हीही अधोरेखित झालं आहे. राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या वक्तव्यांमुळं महायुतीतील सत्ता समीकरणं डळमळीत होऊ शकतात. अजित पवारांच्या समर्थकांमध्ये उत्साह वाढू शकतो, तर भाजपमधील काही नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण होऊ शकते. शिवसेनेच्या ठाकरे गटाला ही स्तुती राजकीय फायद्याची वाटू शकते, कारण अजूनही अनेकांनी त्यांच्यात खरी शिवसेना पाहण्याची भावना जपलेली आहे. आमदार अमोल मिटकरी हे नेहमीच त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे चर्चेत असतात. मात्र यावेळी त्यांनी आषाढी एकादशीच्या पवित्र पार्श्वभूमीवर एकाच वेळी तीन वेगवेगळ्या राजकीय दिशांना स्पर्श करत आपली मुत्सद्देगिरी दाखवली. हे केवळ वैयक्तिक राजकीय विधान नसून एका व्यापक राजकीय रणनीतीचा भाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढील काही दिवसात त्यांच्या या विधानांचा परिणाम महायुतीच्या कार्यशैलीवर आणि विरोधी पक्षांच्या धोरणांवर कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.